हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला तो मुहूर्तमेढच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. तर जसं की तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज सुवासिनींना जेवण वगैरे आहे, दीदीचा चुडा भरला जाणार आणि मग देवदेव पण करायचे दीदीला. ते सगळा व्हिडिओ इथे आज असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळ सकाळची वेळ आहे, तर आम्ही सगळे 2 वाजताच उठलो होतो, आई, मी आणि घरचे सगळे, आणि बाजूच्या गावच्या वगैरे बायका पण सगळ्याजण येतात. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो आणि ती दीदी आता चुडा भरायला बसते. आता 7-7:30 वाजले होते, तर 7-7:30चा मुहूर्त होता दीदीला चुडा भरण्याचा. आणि मग चुडा भरून देवदेव करायला, म्हणजे जे गावातले देव असतात आपले ग्रामदैवत वगैरे, तर ते त्यांच्या पाया पडायला जायचं, त्यांना लग्नाचं आमंत्रण द्यायला जायचं होतं. तर आई ते चुडा पूजून घेत आहेत, बाकीचे पण सगळे गावातले घरचे वगैरे सगळे आहेत. तर 5 जणांनी हिरवा चुडाला हळद कुंकू लावायचं असतं, अक्षता व्हायच्या असतात, दीदीला पण हळद कुंकू लावलं जातं. 5 जणींनी मिळून तिला ओवाळलं जातं आणि नंतर मग तिला चुडा भरला जातो. तर दीदीच्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या होत्या मुंबईवरून, तर त्यांची मस्करी वगैरे चालू होती, थट्टा मस्करी. आणि ते कासर म्हणजे ज्या बांगड्या भरणाऱ्या ताई होत्या, 2 ताई, तर त्या पण आलेल्या होत्या. सगळं चुडा वगैरे दिसतोय तुम्हाला समोर, बांगड्या बऱ्याच प्रकारच्या दिसतात. तर सगळी गडबड चालू होती. इकडे पुरणपोळ्यांचं जेवणाचं पण चालू होतं, नैवेद्य बनवायचं चालू होतं. तर मी पण चुड्याला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि 5 बायका इथे झालेल्या आहेत. तर 5 बायकांनी मिळून आम्ही दीदीला ओवाळलं सुद्धा. तर आपल्या maharashtrian लोकांमध्ये हिरव्या चुड्याला भरपूर महत्त्व आहे. सौभाग्याचं लेणं म्हणून हिरव्या बांगड्या खूप महत्त्वाच्या असतात आणि देवीचं प्रतीक म्हणून पण हिरवा रंग असतो. हिरव्या रंगाची साडी देवीला खूप प्रिय असते. तर मग hirwa chuda भरपूर महत्त्वाचा असतो आणि नवरीच्या आयुष्यामध्ये सुख समाधान यावं आणि हिरव्या रंगासारखा ताजेपणा यावं म्हणून देखील hirwa chuda घातला जातो. तर या वेगवेगळ्या कथा आहेत. तुम्हाला जर कोणती कथा यामागे माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मला ऐकायला नक्की आवडेल. तर नवरीचा हात हा हिरव्या काचेच्या बांगड्यांनी भरलेला असतो आणि खूप सुंदर दिसतो. मेहंदीच्या हातावरती hirwa chuda घातला की, तर आमच्या दीदीचा हात पण खूप सुंदर दिसत होता आणि मेहंदी खूप छान काढलेली होतीच आणि त्याच्यावरती आता hirwa chuda घालत आहेत. तर हिरव्या चुड्यामध्ये सोन्याच्या बांगड्या देखील घातल्या जातात. तर सोन्याच्या बांगड्या सम अंकांमध्ये घातल्या जातात आणि हिरवा जो चुडा असतो तो विषम अंकांमध्ये घातला जातो. तर तुमच्याकडे कशी प्रथा आहे, किती किती बांगड्या घातल्या जातात ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे दीदीला चुडा भरला जात आहे आणि खूप खुश दिसत आहे ना दीदी आमची. बाकीच्या बायका पण हळूहळू येत आहेत. तर आत्या पण आलेल्या आहेत, शर्मिला आत्या हळदी कुंकू लावायला आणि आरतीताई देखील आलेल्या आहेत हळदी कुंकू लावायला दीदीला.
आपण ऍक्शन वर आहोत.
रिएक्शन झाली आहे कारण की ऑलरेडी स्टार्ट.
कुणाची दिसतेस ग.
छान चुडा भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे दीदीचा आणि आम्ही आलो आहोत देवीच्या मंदिरामध्ये. तर जकोई भवानीला आलेलो आहोत आम्ही आणि आमच्या गावच्या इथेच वरती डोंगरावरती हे देवीचं मंदिर आहे. देवीचं मंदिर हे आताच नवीन बांधलेलं आहे 2 वर्षापूर्वी, तर आधी खूप जुनं मंदिर होतं. तर मंदिर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे ते आणि भरपूर मोठं बांधलेलं आहे. तर इथे आधी वरपर्यंत गाडी नाही यायची, आधी डोंगर पूर्ण चालावं लागत असे. आता पूर्ण वरपर्यंत गाडी येते, गाडीने येता येतं. तर बाकीचे पण बरेच जण आलेले आहेत, दिसतात तुम्हाला सगळेजण. विनोदा दिसत आहे, देवगुरु दिसत आहेत, आई पप्पा तर आहेतच, दीदीच्या मैत्रिणी माधुरीताई, म्हणजे आम्ही सगळेजणच 3 गाड्या करून आलेलो होतो देवदेव करायला. देवदेव बोलतात आमच्यामध्ये याला, देवदर्शन करायचं गावच्या सगळ्या देवांचं. तर पहिलं देवस्थान हे जे बघताय तुम्ही ते जकोई bhawani बोललं जातं. तर इथे जकोई आणि bhawani माता अशा 2 देवींच्या मूर्ती आहेत, तुम्हाला दिसत आहेत. प्रत्येक देवाला पत्रिका, नारळ आणि थोड्याशा अक्षता, थोडंसं चणे जे भिजवलेले असतात ते, परत पानाचा विडा, सुपारी आणि अजून त्याला बाशिंग बोलतात. म्हणजे आपलं जे दरवाजाला बाशिंग बांधतात ना, त्याच्यासोबत देवांना अर्पण करायचे बाशिंग पण मिळतात, गुलाबी कलरचे असतात, तर ते पण व्हायला जातं. आणि नैवेद्य घरून पुरणपोळीचे बनवून आणलेले होते, तर 5-5 पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे एकेका देवाला, तर असं 5 पोळ्यांचा नैवेद्य काढलेला आहे. तर ते सगळं देवांना ठेवायचं असतं आणि देवाला लग्नासाठी आमंत्रण द्यायचं असतं, सगळं व्यवस्थित होऊ दे असं सांगायचं असतं. तर इथे दीदीला आई हळदी कुंकू लावत आहे आणि दीदी पण देवींना हळदी कुंकू वाहत आहेत, नारळावरती हळदी कुंकू वाहत आहेत आणि ते सगळं जे आहे ते अर्पण करायचं असतं देवीला. आणि दीदी नमस्कार करत आहे. सोबत सगळ्यांनीच नमस्कार केला देवी आईला. आणि आमच्या गावचे ते गुरव आहेत, तर त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसंच आम्ही करत आहोत. तर आता त्यांनी प्रदक्षिणा घालायला सांगितलेली आहे मंदिराला आणि तुम्ही बघू शकता मंदिर किती सुंदर आहे ते. तर मंदिराला प्रदक्षिणा घालायला जात होतो आणि मंदिराच्या सभोवताली अनेक मंदिरं आहेत छोटी छोटी, जसं की सगळ्या ठिकाणी असतं. तर सगळ्या ठिकाणी दीदी देवस्थानच्या पाया पडत आहे. तर ही आहे निकिता आणि निकिताचे मिस्टर म्हणजे अनिकेत दादा आहेत. तर ह्यांचं आता 8-9 महिन्यापूर्वीच लग्न झालेलं आहे आणि ह्यांचं पण देवदेव करायचं चालू आहे. हे पण देवाच्या पाया पडायला आलेले आहेत. तर हेमा काकी आहेत ना, त्यांची मुलगी निकिता. तर सिद्धू तुम्हाला बराच वेळ झाला दिसले नाही असं म्हणत असाल तुम्ही, तर ही बघा सिद्धू बाबाच्या खांद्यावरती मस्तपैकी बसलेली आहे आणि तिला टोपी वगैरे घातली होती, कारण की डोंगरावरती मंदिर असल्यामुळे बरीचशी हवा होती, पण तिने टोपी काढून फेकून दिली आहे. तर मंदिराच्या सभोवताली 2-3 मंदिरं होती, तर तिथे दीदी हळदी कुंकू वाहत आहे, नमस्कार करत आहे सगळ्याच ठिकाणी. आणि आता प्रदक्षिणा घालून ऑलमोस्ट झालेली आहे. तर मंदिरापासूनच 1-2 मिनिटावरती चालत गेल्यानंतर देवी आईच्या पाऊल खुणा उठलेल्या आहेत, म्हणजे पायांचे ठसे आहेत. तर तिथे पण एक मंदिर आहे छोटंसं, तर तिथे असं चालत जावं लागतं, असं शेतामधूनच चालत जावं लागतं. तर तिथे सगळेजण चाललो आहोत.
तर रस्ता थोडा खडबडीतच होता, ओबडधोबड होता, म्हणून सगळेजण सावकाश सावकाश येत आहेत. आणि इथे पण दीदीने पाया पडल्या, हळदी कुंकू वाहिलं देवीच्या पायाला.
बाबू चांगली टोपी घातलेली काढलीस बाबू, ऊन कसलं लागतंय.
तर पिंक कलरच्या साडीमध्ये ज्या दिसत आहेत त्या माधुरीताई आहेत, म्हणजे आमच्या मोठ्या आत्यांच्या मुलगी आहेत माधुरीताई. तर माझ्या ननंदबाई आहेत मोठ्या. तर जिथे पायाच्या ठसांचं मंदिर होतं त्याच्यापासून परत 2-3 मिनिटांच्या अंतरावरती एक असा पाण्याचा झरा आहे. तर जकोई bhawani जेव्हा रडली होती तर त्यांच्या अश्रूचं पाणी झालं होतं, म्हणजे पाण्याचा झरा झाला होता. तर ते पण इथे आहे. तर तिथे पण नमस्कार केला जातो, तिथे पण हळद कुंकू वाहून नमस्कार केला जातो, पाया पडलं जातं. तर हे पाण्याचं उगमस्थान कुठे आहे ते कोणालाच कळलेलं नाही आहे. आणि 12ही महिने हा पाण्याचा झरा असतो, कधीही हे पाणी आटत नाही. तर हे पण एक देवीचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. आणि प्रत्येक गावच्या देवीचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य असतंच. देवदेव करण्यासाठी 3 फोर व्हीलर होत्या आणि एक बाईक होती. तर एवढे सगळेजण आले होते देवदेव करायला. तर दीदीसोबत बघू शकता तुम्ही काय काय जणांचं फोटो सेशन चालू आहे. आणि ह्या रेड कलरच्या गाडीमध्ये दीदी बसलेली आहे. आणि आता डोंगर थोडंसं उतरायला आलं की मग एक गणपतीचं मंदिर आहे, तर त्या गणपतीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत.
हा तो बोलतो इकडं.
आणि सगळ्या देवांच्या ठिकाणी म्हणजे सेमच सगळं, पत्रिका, नारळ, परत त्याला हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती भिजाणे म्हणजे ते भिजवलेले लाल चणे ठेवायचे असतात, नैवेद्य ठेवायचा असतो आणि म्हणजे सगळे ठेवून देवाला लग्नासाठी या असं आमंत्रण करायचं असतं. आणि बाशिंग पण ठेवायचं असतं, ते पण एक महत्त्वाचं असतं. तर असं इकडे ते ठेवून नमस्कार केला जात आहे. तर दीदी ganpati बाप्पाला पण सांगत आहे की लग्नाला या म्हणून.
लग्नाला या, सगळ्यांना सांगायचं लग्नाला या,
लग्नाला या, जेवून जावा, आशीर्वाद देऊन जावा.
येऊन जेवून जावा.
तर ganpati बाप्पाचं मंदिर तसं छोटंसं होतं पण खूप सुंदर होतं. आणि ganpati बाप्पांची मूर्ती पण किती सुंदर आहे बघा, आणि किती स्वच्छता आहे ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये. तर मन प्रसन्न झालं एकदम ganpati बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन. आणि बघू शकता ganpati बाप्पाच्या मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर तिथून आम्ही आलो आहोत शंकरांच्या मंदिरामध्ये. आणि गाभाऱ्यात भरपूर अंधार असल्यामुळे नीटसं दिसत नसेल, तर इथे शंकराची पिंड आहे छानशी आणि छान त्याला सजवलं होतं. तर इथे सुद्धा दीदीने नमस्कार केला आणि इथून आम्ही निघालो आहोत परत.
सावकाश.
तर तिथून आम्ही गेलो आहोत थळदेवाला. तर ही सगळी मंदिरं आहेत ती थोड्या थोड्या अंतरावरतीच आहेत अशी. तर तिथे सुद्धा पत्रिका, नारळ, बाशिंग वगैरे सगळं, नैवेद्य वगैरे सगळं ठेवलं तिथे आणि नमस्कार सुद्धा केलेला आहे. तर प्रत्येक गावामध्ये अशी बरीचशी मंदिरं असतात आणि जिथे लग्न झाल्यानंतर आणि लग्न व्हायच्या आधी दोन्ही वेळेस जायचं असतं आणि देवांचं दर्शन घ्यायचं असतं. तर प्रत्येकाच्या प्रथा वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतात. तर आमच्यामध्ये अशी पद्धत आहे की लग्नाच्या आधीसुद्धा देवदेव करायला जायला लागतं आणि नंतर लग्नाच्या नंतर पण जोड्याने देवदेव करायला जावं लागतं. तर मग इथे सुद्धा आम्ही नमस्कार केला आहे आणि मग इथून निघालो आहोत.
आणि गाड्या असल्यामुळे आम्हाला तेवढा वेळ लागला नाही. 2-1 तासामध्ये सगळे देवदर्शन झाले. आणि तिथून आम्ही आलो आहोत bhawani मातेच्या मंदिरामध्ये, म्हणजे आमच्या घरापासून अगदी 5-7 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तिथे 3 देवी आहेत, bhawani आई, जोकूआई bhawani आणि लक्ष्मी माता. तर तिन्ही देवींना नारळ वगैरे, परत विडा पानाचा, पत्रिका, पत्रिकेंवरती पप्पांनी नावं आधीच लिहिलेली होती सगळ्या देवांची आणि ते देवघरावरती ठेवलेलं होतं सगळ्या देवांच्या पत्रिका. आणि साडीसुद्धा दिलेली आहे देवीला आणि बाशिंग, भिजाने सगळं ठेवून व्यवस्थित एकदम सगळे म्हणजे जसं गुरव सांगतील तसं करून सगळं दीदीने नमस्कार केला, हळदी कुंकू वाहून वगैरे, आणि लग्नाचं निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. तिथून आम्ही आलो आहोत maruti च्या मंदिरामध्ये. तर हे पण घराजवळच आहे maruti चं मंदिर देखील. तर इथे सुद्धा सगळं व्यवस्थित केलेलं आहे, पाया वगैरे पडलो आहोत. आणि इथून मग अजून 1-2च देवस्थानं राहिले आहेत, मग घरी जायचं आहे. मग दीदी आधी म्हणजे सगळे देवदेव करून येणार, नंतर मग सवासणींना जेवण वाढणार आणि नंतर मग घरातले बाकीचे सगळे, गावातले वगैरे बाकीचे सगळे जेवणार. मग अशा पद्धती आहेत, म्हणजे ते त्यानुसार सगळं चालतं. आणि 12 वाजायच्या आतमध्येच दीदीने सगळं पाया वगैरे पडून सगळं देवदेव करून यायचं असतं. तर maruti च्या मंदिरातून आता आलो आहोत दत्तदेवाच्या मंदिरामध्ये. तर dattguru महाराजांचं घराजवळच आमच्या मंदिर आहे. तर हे पण खूप सुंदर मंदिर आहे. तर इथे पण सगळे पाया वगैरे पडलेत सगळेजण आणि नंतर मग इथून आता घरी जाणार आहोत. हे शेवटचं देवस्थान राहिलेलं. तर मग दीदी आता नैवेद्य वगैरे सगळं दाखवत आहे, नारळ वगैरे पत्रिका वगैरे ठेवली, सगळं ठेवलं दीदीने आणि नमस्कार करत आहे. आणि दुपारचे म्हणजे 11 साडेअकरा वाजले असतील, 12 वाजायच्या आतमध्ये सगळे आमचे देवदेव झालेले आहेत आणि सगळं वेळेमध्ये एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि सगळे देवदेव करून दीदी आलेले आहेत. तर आत्या आहेत ते दीदीच्या पायावरती पाणी घालत आहे, हळदी कुंकू लावत आहे तिला आणि भाकर तुकडा पण ओवाळून टाकायचा असतो. आणि करवली म्हणून प्रगती आहे, तुम्हाला दिसत आहे, हातामध्ये तिने कलश घेतलेला आहे. तर दीदीला अशा प्रकारे आतमध्ये घेतलेला आहे हळदी कुंकू लावून. आणि या सगळ्या प्रथा असतात आपल्या पारंपरिक, अशा जुन्या काळापासून चाललेल्या असतात, त्या बघून खरंच खूप मस्त वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि आजही गावाकडे पाळल्या जातात, शहराकडे ह्या सहसा नाही पाळल्या जात, ज्यांना शक्य असतं ते पाळतात. पण खरंच खूप मस्त वाटतं आणि एकदम सगळं नवीन असतं आपल्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी तर हे खूप नवीन होतं. तर हे बघून खरंच खूप मस्त वाटते सगळ्या प्रथा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की ती देवदेव करून आल्यानंतर मग सवासणींना जेवण वाढायचं असतं. तर तसं सवासणींना 15 सवासणी आहेत, तर सगळ्यांना जेवण वाढलेलं आहे, पुरणपोळीचं जेवण असतं. तर सगळेजण जेवत आहे तिथे बघू शकता तुम्ही. तर आपल्या घरातच जेवायला वाढलेलं आहे आणि एकदम छान झाला सगळा कार्यक्रम, एकदम सुंदर झाला आणि वेळेमध्ये झाला.
तर सवासणींचं जेवण झाल्यानंतर मग त्यांची ओटी भरली जाते, सगळ्यांना नमस्कार केला जातो आणि मग सवासणींचं जेवण झाल्यानंतर मग बाकीचे सुद्धा जेवलेले आहेत आणि नवरीबाई सुद्धा जेवायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मग आवरून झाल्यानंतर मग आम्ही जेवलो आणि मग आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसं काय वाटला, देवदेवांचं दर्शन घेतलं दीदीने ते कसं वाटलं, तर मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.